नमस्कार बाळांनो, बोर्डच्या परीक्षेचं सगळ्यात मोठं टेन्शन असतं बऱ्याच विद्यार्थ्यांना की मॅथमॅटिक्स. आता ते म्हणा टेन्शन का की मॅथमॅटिक्सचा हायेस्ट वेटेज आहे 100 मार्क्स CET ला, आणि इथं मी क्वेश्चन सोडवायला बसलोय, हलनात क्वेश्चन्स, कोचिंग लावलेलं, स्वतः स्टडी केलेला, कॉलेजमध्ये केलेलं, त्यावेळी सगळं झालं, पण आता मी बसलोय ना करायला तर झेपना. तर आता बोर्डला पास होणार का नाही होणार असं बऱ्याच जणांचं टेन्शन. काही विद्यार्थ्यांना काय मला 100 आउट ऑफ 100 कसे पडतील अशा आहेत विद्यार्थी आमच्याकडं, ऑफलाईनला पण बरेच आहेत की बाबा सर मला काही करून 100 आउट ऑफ 100 ला जायचं आहे, CET ला अबव 80 जायचं आहे maths मध्ये, तर काय गोष्टी करता येतील, हे सगळे टेन्शन्स असतात. तर आपण या व्हिडिओमध्ये काय पाहूया माहिती आहे का की पहिला बोर्डमध्ये कुठल्या चॅप्टर इझी आहेत, काय क्वेश्चन्स कशा पद्धतीचे येतील आणि प्रिपरेशन स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, हे मॅथमॅटिक्स बद्दल. तर सगळ्यात पहिला क्वालिफिकेशन, माप कोण काढू नये मला काय येत नाही म्हणून. माझं भले प्रेम आणि लग्न physics बरोबर झालंय, पण आयुष्यात अट्रॅक्शन मॅथमॅटिक्स कडेच होतं, ठीक आहे. त्यामुळे मी ब्रँच वगैरे मॅथमॅटिक्स मध्ये बऱ्याच गोष्टी स्टडी केला. पर्याय नसल्यामुळे मी physics बद्दल सगळा पुढे गोष्टी कंटिन्यू केला. आता पर्याय नसला म्हणजे काय झालं, दोन्ही गोष्टी ऍट ए टाइम नाही करू शकत होतो ना, त्यामुळं maths आणि physics मध्ये महत्वाचं काय, physics वाटलं. का सांगतो, physics येण्यासाठी maths पण यायला पाहिजे. असं नाही की physics तुम्हाला करायचं आहे maths नाही आलं चालतंय ना. मग मी म्हटलं दोन्ही गोष्टी कुठं होतात, physics मध्ये, त्यामुळे physics चूज केला. Qualification MTech, B mechanical, 10 times GATE, NIT, VJTI Mumbai आणि वालचंद सारख्या कॉलेजांची ऍडमिशन. तर ठीकठाक माझ्याकडं नॉलेज आहे थोडंफार, कम्पॅरेटिव्हली ठीक येतं. तर आपण डिस्कस करू आपल्या मेन मुद्दा आजचा की चॅप्टर्स आणि त्याचं काय काय वेटेज असेल आणि कशा पद्धतीने कुठले चॅप्टर सोपे आहेत. काही विद्यार्थी पहिल्यांदाच आता मॅथमॅटिक्सचं पुस्तक उघडणार असतील, 1.5-1 वर्ष निवांत झोपा काढलेले असतात. माझ्याकडे ऑफलाईनला असे बरेच विद्यार्थी आहेत, अभ्यास करणारे पण असतात आणि निवांत राहणारे पण असतात. तर माझं काम काय आहे की बाबा काही जरी झालं, चुका केल्या असतील काही विद्यार्थ्यांनी, अभ्यास नाही चालू केला असेल, तर बाबा ह्या 3 महिन्यामध्ये कशा पद्धतीने चांगला स्कोर होऊ शकतो. maths मध्ये तर नक्की होतोय. maths मध्ये का होतोय का maths मध्ये काही चॅप्टर इतके सोपे आहेत की ते फुकट मार्क दिलेत, काही चॅप्टर थोडेसे ट्रिकी आहेत, टफ आहेत, पण ते सगळेच सगळेच क्वेश्चन सगळ्याच प्रकारचे सुटले पाहिजेत असा पण रूल नाही ना, कारण बोर्डला ऑब्जेक्टिव्ह ठीक आहेत. आपण म्हणतो maths चा पेपर 80 मार्कांचा आहे, पण थोडीच 80चा आहे का हो, 112 मार्क्स, 112 मार्कांचा पेपर आहे विथ ऑप्शन्स. कंपल्सरी कुठले, ऑब्जेक्टिव्ह आणि सिंगल मार्क्स, ते पहिले 20 मार्क्स, पण उरलेला जो पेपर आहे ना तिथं ढीगभर ऑप्शन्स आहेत ना, आणि ऑब्जेक्टिव्ह आणि सिंगल मार्क्सचे जे क्वेश्चन्स आहेत ते खूप इझी आहेत. तिथं काय ते CET लेवलचे पण काही ऑब्जेक्टिव्ह येत नाहीत, हे तरी पाहूया. सो हा, तुम्हाला PYQ असतील म्हणजे पूर्ण maths चे, physics चे chapterwise PYQ, म्हणजे मागच्या 5-6 वर्षांचे जे काय पेपर आलेत बोर्डचे चॅप्टर वाईज सांगतो. म्हणजे काय, मॅथमॅटिकल लॉजिक वरचे सगळे क्वेश्चन्स ऑलरेडी मी मोबाईल ऍपमध्ये दिले, तिथं बघा फॉर्म्युले दिलेत, शॉर्ट नोट्स दिलेत, CET साठी, JEE साठी, NEET साठी सगळ्या टेस्ट सिरीज अवेलेबल केलेल्या आहेत. फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळं, पैसे नाही आहेत. 1 रुपया 11 रुपये कुठेतरी दाखवल ते पण पे करायचं नाही, फक्त डायरेक्ट आतमध्ये चला आहे. PYQ तुम्हाला CET, JEE, NEET ह्या विदिन 10-15 दिवसात सगळे फ्रीली अवेलेबल करतोय. PDF पण टेलिग्रामवर देतोय. मग आता हे कुठं आहे? Telegram channel, WhatsApp channel, mobile application, सगळ्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करा, जॉईन करा, वाटलं तर करा, कारण सगळं फ्री आहे. हवं असेल ज्यांना अभ्यास करायचा नाही मग त्यांना काय, निवांत आलाय व्हिडिओ स्किप करा. कारण का सांगतो माहितीये काय, मागची 11.5 वर्ष, 11 वर्ष 11वी पर्यंत आला आणि हे 6 महिने तुम्ही जे काय कष्ट केलंय ते वाया घालवू नका. पुढचे 3 महिने चांगले करा. पुढचे 3 महिने जर चांगले झाले ऑटोमॅटिक तुम्हाला CET चा स्कोर येणार आहे. का बोर्ड जेवढा चांगला ना तेवढं CETचं होते. काही विद्यार्थी मला आजही मेसेज करून सांगतात की सर मी नाही केलं तर चालतं का हो, मी डायरेक्ट CETचा अभ्यास करू का त्यावेळी व्यवस्थित? बाळांनो, जर बोर्ड स्ट्रॉंग नसला ना CET ला मार्क्स पडत नाहीत. मी अशी नाहीच पाहत की बोर्ड काहीच केलं नाही, काहीच येत नव्हतं आणि CET ला खूप चांगलं. हा, मागच्या वर्षी जे रिझल्ट काढून दाखवशील ना काही जण, ते फ्रॉडवाले टॉपर 50%, 55%, 35, physics ला 35 पण CET ला 100% आहे, ते सोडा. एखाद्या अशा फेक केसेस आहेत, फ्रॉड आहेत बऱ्याच गोष्टी, पण आपण मेन मुद्द्याकडे येऊया की चॅप्टर्स. मॅथमॅटिकल लॉजिक मी विथ ऑप्शन्स घेतोय. काही मुलांना कुठं ऑप्शन एखाद्या चॅप्टर मधले पॉईंट कळत नाही तर ते कुठं सोडायचे ते पण डिस्कस करू. फुकट मार्क्स आहेत 8च्या 8, काय दम नाही आहे, हे मार्क्स घालवायचे नाही. तर मॅथमॅटिकल लॉजिक बुलन अल्जेब्रा म्हणून सीबीएसई वाल्यांना होता बघा, आता ते फुकट, त्यांना पण JEE एखादा क्वेश्चन येतो, आता ते पण कॅन्सल झालं. म्हणजे मॅट्रिक्स असं, मॅट्रिक्स पण काय दम आहे का, हार्डली पॉईंट किती आहे 2, इनव्हर्स काढा, ऍडजॉइंट काढा, ऍप्लिकेशन करा, काय त्यात आहे दम नाही. म्हणजे हे 14 मार्क्स फुकट आहेत. ज्यांनी काहीच अजूनपर्यंत जर समजा अभ्यास केला नसेल त्यांनी पहिला हे 2 चॅप्टर्स करा. वन शॉट ह्याचे देतोय मी, अवेलेबल करतोय, वन शॉट लेक्चर्स घेतोय. physics संपवत आणलाय, जसा physics संपेल माझे वन शॉट्स म्हणणार संपवत आणलायस म्हणजे कुठं टाकलायस म्हणणार, आम्हाला तर काय दिसेना की. बाळांनो मी रेकॉर्डिंग करायला लागलोय, अपलोड करतोय ना, थांबा हळूहळू, कारण आता 2-3 दिवस झालो मी फ्री झालोय सगळ्या गोष्टींमधून, ऍडमिशन प्रोसेस झाली, pharmacy ची पण तटलेली. ज्यांनी काहीच केलं नाही त्यांनी पहिले हे 2 चॅप्टर पकडायचे, त्यांना पकडून पुढे जायचं, कारण हे 14 मार्क झाले, पहिला टेन्शन फ्री, पास होतोय आता, ढोल बिल न वाजवायचे. 2 दिवसात 14 मार्क पडणार आहे ना, 2च दिवस बसावं लागेल तुम्हाला अभ्यास करायला, जास्त नाही. कारण प्रॅक्टिकलचे 19-20 देतील, 20 पैकी 20, 19 असे काहीतरी देतील, आणि हे 14 क्लिअर. त्याच्यानंतर स्टेट बोर्डचा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन जो काय आहे तो चॅप्टर अवघड नाही आहे. विनाकारण विद्यार्थ्यांना असं करतात की बाबा ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन खूप अवघड आहे. ह्यातला मी हाफ एक्सरसाइज थोडेसे अवघड आहेत, म्हणजे ते प्रूव्ह दॅटचे क्वेश्चन्स. विद्यार्थी इथनं लांब का पळतात? एक तर हायेस्ट वेटेजेस मधला आहे आणि त्यांनी ना 11वीचे ट्रिग्नोमेट्री पाहिलेत, ट्रिग्नोमेट्री 1 आणि ट्रिग्नोमेट्री 2. ट्रिग्नोमेट्री 2 ला तर विद्यार्थी बरेच वैतागलेले असतात 11वीमध्ये आणि त्यांच्या डोक्यात ते भरलंय, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की हा चॅप्टर टफ आहे. नाही आहे, ऍव्हरेज म्हणतो मी, सगळे क्वेश्चन सोपे नाही आहेत. इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्री तर बघा दमच नाही आहे. JEE चा इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्री आणि आपला बोर्डचा बघितला ना जमीन आसमानचा फरक आहे. JEE चा इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्री बऱ्यापैकी क्वेश्चन टफ येतात, पण आपल्यामध्ये ABCDs ठेवल्या बोर्डसाठी आणि किंवा CET साठी, त्यामुळे मी हा चॅप्टर ऍव्हरेज म्हणेन की खूप अवघड नाही आहे. हा, कुठले एक्सरसाइज इझी आहेत, टफ आहेत, ऍव्हरेज आहेत, ह्याचा पण एक व्हिडिओ मी नंतर बनवतो, एक्सरसाइज वाईज देतो. आता फक्त चॅप्टरचा ओव्हरलुक चाललाय आपला. ओके, थोडंसं ऍव्हरेज चॅप्टर आहे, खूप इझी नाही पण ऍव्हरेज आहे. पेअर ऑफ स्ट्रेट लाईन फुकट मार्क्स, काय अँगल काढा प्लस थेरम येते, त्यामुळं पेअर ऑफ स्ट्रेट लाईन मध्ये पण काय दम नाही, खूप इझी चॅप्टर आहे बा. 1 2 आणि हा एक इझी आहे. वेक्टर्स, वेक्टर्स 11वीचा वेक्टर ज्यांनी केलाय, तुम्ही म्हणा ये बाबा 11वीला वेक्टर कुठं आहे maths मध्ये? maths मध्ये नाही, मॅथमॅटिकल मेथड्स physics मध्ये आहे का? तिथं जो ज्यांनी चांगला केलाय किंवा तिथं परत जावा करून घ्या, तो केला ना हा इझी जाणार, खूप इझी जाणार. शेवटी काय ट्रिपल प्रोडक्ट लास्ट आहे, वेक्टर स्केलर हे झाले 3 एक्सरसाइज. पहिले जे थेरॉटिकल क्वेश्चन आहेत ना प्रूव्ह दॅटचे, ते थोडेसे ट्रिकी वाटतात मुलांना, कारण बाबा ते अँगल सबटेंडेड बाय किंवा प्रूव्ह that parallelogram आहे की नाही जोडणाऱ्या लाईन्स, डायगोनल वरून एरिया वगैरे काढा, असे क्वेश्चन्स पहिल्या एक्सरसाइजच्या रिलेटेड आहे, थोडेसे टफ वाटतात. त्यामुळे मी हा चॅप्टर खूप इझी नाही म्हणेन, कम्पॅरेटिव्हली ऍव्हरेज म्हणेन. आणि हायेस्ट वेटेज पण आहे 12 मार्क्स, हे पण पाहून घ्या. काही विद्यार्थी म्हणणार सर आम्ही JEE करून आलोय, आम्हाला नको सांगू बाबा हे वगैरे, हे काय फालतू चॅप्टर आहेत. मी कुणासाठी सांगालोय, कम्पॅरेटिव्हली स्टडी सांगतोय की लॉजिकच्या कम्पॅरिझन मध्ये वेक्टर थोडासा वरच्याच लेवलला आहे ना, मी हे सांगतोय. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास बोर्डचा केला नाहीये त्यांच्यासाठी JEE विद्यार्थी पण सांगतो, जे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आहेत ना ते रडतात नंतर, 2 मध्ये ते फसतात. JEE वाले काय करतात, मी बरेच ओव्हर कॉन्फिडंट मुलं बघितल्यात, अभ्यास करणाऱ्या मुलांचं कुठंच तटत नाही, पण जे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये असतात ना ते बोर्डकडे बघतच नाहीत आणि त्यांना 75% पडत नाहीत बोर्डमध्ये. आणि जर का विद्यार्थ्यांना 75% पडले नाहीत, 75% ना IIT admission घेऊ शकतात ना NIT. Minimum criteria तो तोच आहे.
तुम्ही म्हणा, अहो दुसरा क्रायटेरिया पण आहे की हो, टॉप 20 पर्सेंटाईल, ते पण बघा मागच्या वर्षी तर 75 पर्सेंटाईल पेक्षा जास्त होते ते, 75 पर्सेंटेज पेक्षा टॉप 20 पर्सेंटाईल. त्यामुळे क्रायटेरिया डोक्यात ठेवा, 75 पाहिजेच आहे. ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जाऊ नका, कारण मी बरेच विद्यार्थी पाहतोय 96, 97, 98 आहेत JEE ला पर्सेंटाईल, पण इकडं काय झालेलं नाही, स्कोर झाला नाही, 70, 65 इथंपर्यंत जाऊन तटले. ओव्हर कॉन्फिडन्सला नका जाऊ, ठीक आहे. थोडासा ऍव्हरेज आहे. लाईन अँड प्लेन, ज्यांनी वेक्टर केलाय त्यांना लाईन अँड प्लेन काय नाही, हे 10 मार्क फुकट आहेत. का? पॉइंट तर आहेत ना, डिस्टन्स काढा, इक्वेशन काढा, मग ह्यामध्ये कुठं दम आहे? इक्वेशन ऑफ अ प्लेन, हे पहिले दोन एक्सरसाइज लाईनवर आहेत, पुढचे दोन एक्सरसाइज प्लेनवर आहेत. फक्त त्यांचे फॉर्म्युले काढून ठेवा. ह्या शॉर्ट नोट्स अवेलेबल आहेत मोबाईल ऍपवर, बघून घ्या. वेक्टर ज्यांनी केलाय, वेक्टर काय सगळा बेस्ट आला पाहिजे असं नाही आहे, बेसिक वेक्टर जरी आला तरी हे 10 मार्क्स आहेत, त्यामुळे हा पण इझी झाला. आणि LPP वर बिनकामाचा चॅप्टर वाढवलाय. म्हणजे LPP हे काय आहे? लिनियर प्रोग्रामिंगला LPP म्हणतात, ठीक आहे. हे पुढे जाऊन engineering ला वगैरे गेला तर तुम्हाला आहे हे परत चॅप्टर. बिनकामाचा वाढवलाय म्हणजे काय, ढीग भर पहिला इक्वेशन बनवा, ग्राफ काढा, कॉर्नर पॉइंट, फिजिबल रिजन आणि शेवटी आहे क्वेश्चन. ऍक्च्युली काय थेरॉटिकल क्वेश्चन जे असतात ना LPP चे, ते आपल्या सिलेबसला फक्त थेरॉटिकल क्वेश्चन म्हणून इक्वेशन फॉर्म करायला लावले, सॉल्व्ह करायला नाही लावले. आणि जे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत मॅक्सिमम मिनिममचे, ते क्वेश्चन डायरेक्ट दिलेत, कन्स्टंट इक्वेशन्स वगैरे. त्यामुळं सोपा आहे, एकच क्वेश्चन आल्यासारखा 4 मार्कांचा येईल. क्लिअर? फर्स्ट सेक्शन संपला. म्हणजे फर्स्ट सेक्शन मध्ये तुमचे चॅप्टर्स किती सोपे आहेत बघा, फर्स्ट, सेकंड, फोर्थ आणि हे 4 तरी मिळालेच. तुम्ही म्हणाल हे तर तू सांगितलंस की बाबा लाईन अँड प्लेन पण सोपं आहे, पण लाईन अँड प्लेन कुणासाठी सोपं आहे? ज्यांनी वेक्टर केलाय. मी काही केला 4 दिवसात 4 चॅप्टर होणार, logic, matrices, pair of straight line आणि LPP. म्हणजे किती मार्क्स झाले फुकट? 8, 6, 14, 14 आणि 6 किती? 20 आणि 24, 24 मार्क्स असेच मिळणार आहेत 3 ते 4 दिवसात अभ्यास करून. त्यामुळे ज्यांना ज्यांना maths चं टेन्शन आलंय ना त्यांनी पहिला हे 4 चॅप्टर करून घ्या. काय बेस लागत नाही, डायरेक्ट बसा करा 4, ठीक आहे. मग ट्रिग्नो करा किंवा वेक्टर करून line plane, vector आणि लाईन प्लेन झालं दोन्ही एकदम करा. पहिला वेक्टर करून घ्यायचा, मग लगेच लाईन प्लेनला जायचं. ओके, ठीक आहे. डिफरन्शिएशन, ज्याला आपण डेरिव्हेटिव्ह म्हणतोय, मुलं इथनं लांब पळायला चालू होतात डिफरन्शिएशन वरनं. बानू जर कम्पेअर केला डिफरन्शिएशनचं आणि इंटिग्रेशनचं तर 1000 पटीनं डिफरन्शिएशन सोपं आहे. म्हणणार आम्ही इंटिग्रेशनचं कुठं कम्पॅरिझन करायलोय बाबा, ते तर बापच आहे, हे बी अवघड वाटतंय. इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्हवर मी एक लेक्चर बनवतो की चॅप्टर मधले क्वेश्चन्स लक्षात कसे ठेवायचे आहेत.
मेन तटतंय कुठं माहितीये का, की आपल्याला क्वेश्चनच कळत नाही कुठल्या टाईपनं सोडवायचा आहे. इंटिग्रेशन मध्ये तर तो आंबवतोयच आंबवतोय. मग म्हणणार हे काय शब्द तुझं, तू कुठल्या अँगलनं सर आहेस? बाळांनो मी ऍक्सिडेंटल सर आहे, म्हणजे चुकून झालोय का? माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना कोण शिकवणार म्हटलं, म्हणजे माझ्यासारखी म्हणजे मी खतरनाक होतो कॉलेजमध्ये, फक्त जरासा अभ्यास केला आणि कुठं कुठेतरी पोहोचलो, ती गोष्ट वेगळी आहे. त्यामुळे मी अभ्यास झालोय. जी भाषा मला कट्ट्यावर बसून बोलता येते विद्यार्थ्यांबरोबर, विद्यार्थी माझ्या जवळपास सगळेच मित्र असल्यासारखे असतात. त्यामुळं जी भाषा मी आहे गल्लीत बसतो, जी फील होते तीच भाषा इथं बोलतोय मी. ऍक्च्युअल वेगळा, इथंही नुसतं गोडगोड गोडगोड बोलायचं तुम्हाला करू शकता. एका आठवड्यात 100% पाडा, एका आठवड्यात 99%, असलं काही होत नाही आयुष्यात. डोक्यावर पडल्या तुम्ही मुलं 2-2 वर्ष अभ्यास करायला, 2 वर्ष अभ्यास करून 99 ला पोहोचायला त्यांचं नाकी नऊ येतंय, आणि इथं आम्ही व्हिडिओ बनवायला लागल्यात एका आठवड्यात 99% आहे. कसं शक्य आहे? तो टाइमपास असतो निव्वळ येऊन काय पण व्हिडिओ बनवायचे. तसल्या फालतू गोष्टीवर मी तर विश्वास ठेवत नाही. तुम्ही ठेवणार असाल तर तुम्ही फसणार. पेपर लीक, पेपर लीक, अरे कुठला पेपर लीक होतोय? उचलतील रात्रीतनं त्यांना घरला. पेपर लीक, पेपर लीक ना फालतू व्हिडिओ त्या नादाला लागशीला, आदल्या रात्री पेपर येतोय म्हणून, आणि कुणाचं तरी ऐकून बसशीला. अभ्यास व्यवस्थित करा, 3 महिने आहेत. ओके, डिफरन्शिएशन एखादा व्हिडिओ बनवू की बाबा क्वेश्चन्स लक्षात कसे ठेवायचे. ते म्हणणार बाळांनो युट्यूबवर खूप चांगले शिक्षक आहेत, खूप टाइमपास करणारे पण आहेत, म्हणजे ते पेपर लीक एक दिवसात 100% पाडा असलं वगैरे आहेत. पण मी क्लिअर सांगतो, जे चांगले टीचर्स आहेत युट्यूबवर खूप आहेत, त्यांच्याकडून काहीतरी शिका घ्या. ह्या कुठंतरी अफवांवर बसतात, कुठंतरी त्या व्ह्यूच्या नादाखाली भीती घालणार, किंवा काही मुलांना फक्त मग पेपर लीकच्या नादात मुलं 3 महिने झोपा काढतील अजून राहिलेली पण, आणि पेपरला काय होत नाही, मग परत रडत बसतात. नाहीतर इम्पॉर्टंट क्वेश्चन देणार आहे ते एखादे सर, तेच पेपरला येतं, मागच्या 4 वर्षात त्यांचं आलंय, 200 प्रश्न देणार आणि पेपरला त्यातले येणार. 200 प्रश्नात सिलेबस संपला की सगळा physics चा केमिस्ट्रीचा, काय राहिलं मग? मागचं पुस्तकच करायला सांगायला थोडक्यात. मग हे असं काही नसतं. 3 महिने आहात, प्रामाणिकपणे बसा, शॉर्टकट नाही आहे अभ्यासाला. एक चॅप्टर करतो एका दिवसात करतो असं नाही आहे. एका दिवसात होणारे चॅप्टर इथं वर आहेत ना, पण बाकीचे बाप ठेवलेत की मध्ये. त्यामुळं ओव्हर कॉन्फिडन्स आणि आळशीपणात जाऊ नका. मी क्लिअर नाही, मी डायरेक्ट बोलतोय. वाईट वाटतं बऱ्याच जणांना हे डायरेक्ट असं काय बोलतोय. नुसतं गोड बोलून आयुष्यात काय होणार नाही, कष्ट घ्यावंच लागेल. ठीक आहे. सो डिफरन्शिएशन थोडासा ट्रिकी चॅप्टर आहे, ऍव्हरेज चॅप्टर आहे, खूप इझी नाही, खूप टफ पण नाही, हे पण सांगतो. सगळे क्वेश्चन्स काढून ठेवू, त्या क्वेश्चन्स नुसार अभ्यास करता येईल. ऑटोमॅटिक क्वेश्चन बघायचा, कुठला टाईप आलाय बघू, सॉल्व्ह करायला घ्यायचा.
ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह पासून मुलं लांब जातात का? काही मुलांना डेरिव्हेटिव्हच अवघड वाटतोय, मग ते म्हणतात आम्ही ऍप्लिकेशन का करू? पण जर तुम्ही पाहिलं ऍप्लिकेशनचे क्वेश्चन्स इझी असतात, फक्त शेवटचा एक्सरसाइज सोडला तर. आता शेवटचा काय लय अवघड नाही आहे, पण कम्पॅरेटिव्हली टफर साईडला आहे. तुम्हाला इन्क्रीजिंग डिक्रीजिंग, परत थेरॉटिकल नाही, इक्वेशन्स दिलेले काय, मॅक्सिमम मिनिमम, अप्रॉक्सिमेशन, हे क्वेश्चन्स काय अवघड आहे, तो फुकट असल्यासारखेच आहेत ना मार्क्स, पण मुलं करत नाहीत का ना. डेरिव्हेटिव्ह तर काय खूप अवघड लागतं का, बेसिक डेरिव्हेटिव्ह लागतं. शेवटचा थेरॉटिकल क्वेश्चन त्याचं इक्वेशन बनवून मॅक्सिमम मिनिमम काढणं हे थोडंसं अवघड साईडलाच आहे. त्यामुळे मी ह्याला ऍव्हरेज मध्ये पकडतो, पण ऍव्हरेज फक्त मला लास्ट एक्सरसाइज वाटतोय, बाकीचे इझी आहेत. कुठले इझी आहेत का आहेत त्याचे एक पीडीएफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर शेअर करेन. इनडेफिनेट इंटिग्रेशन सगळ्यांचा बाप म्हणा किंवा आजा म्हणा, ह्या चॅप्टरला बघून मुलं गायबच होतात आणि या चॅप्टरवरती क्वेश्चन CET ला पण मॅक्सिमम येतात. आता इथं प्रॉब्लेम काय माहित आहे का याचा, तुम्ही म्हणा 10 मार्क वेटेज आहे की, इकडे ह्याला काय दिलंय वेक्टर 12, वेक्टरचं आणि ह्याचं कंपॅरिझन होऊच शकत नाही. पण वेटेज डिसाईड करताना काय केलं जात आहे, प्रत्येक सेक्शन मधले काही चॅप्टर जे टफर साईडला आहेत ना त्यांना तेवढं वेटेज दिलं जातं. फर्स्ट सेक्शन मध्ये ट्रिग्नोमेट्री आणि वेक्टर थोडासा टफर साईडला वाटतो कम्पॅरेटिव्हली उरलेल्या चॅप्टरांच्या. इथं ह्यामध्ये टफर साईडला बाबा इंटिग्रेशन वाटतोय. हा थोडासा अवघड, मी म्हणतो अबव ऍव्हरेज का वाटेल, कारण नंबर ऑफ जे टाइप्स आहेत क्वेश्चनचे खूप आहेत. म्हणजे क्वेश्चन आता आपल्याला find the integration of the following असं काहीतरी क्वेश्चन पडला, आम्ही इंटिग्रेशन काढायला गेलोय हो, पण आम्हाला आठवणच की कुठला टाईप आलाय. मग तुम्ही म्हणणार सबस्टिट्यूशनचा आलाय का, काय बायपार्टचा आलाय, कशाचा आलाय, हे कळत नाही. मग त्याच्यासाठी परत तीच मेथड मी सांगितली, सगळे टाईप कागदावर आणि कुठला टाईप कसा पडलाय हे शोधायची टेक्निक, ह्याचा एक व्हिडिओ येईल तुम्हाला, ठीक आहे. मग हा पण मी म्हणतो थोडंसं अबाव ऍव्हरेज टफर साईडला पकडू मी कम्पॅरेटिव्हली बाकीच्या चॅप्टरांचा. ज्यांना ज्यांना इनडेफिनेट इंटिग्रेशन आलाय त्यांना फुकट मार्क्स आहेत डेफिनेट इंटिग्रेशनचे. सगळे क्वेश्चन इनडेफिनेटचे डेफिनेटला येतात. इनडेफिनेट म्हणजे काय, इक्वेशन मिळते, क्वेश्चन तयार होतोय. इथं काय व्हॅल्यू मिळते कॉन्स्टंट, का तिथं लिमिट टाकले आपण. म्हणजे ज्यांनी ज्यांनी इनडेफिनेट केला त्यांना हा चॅप्टर इझीच जाणार. पण इनडेफिनेट जर केला नाही वरचा चॅप्टर तर खालचा चॅप्टर डेफिनेट सुटणारच नाही, कारण का तेच क्वेश्चन आहेत. ओके, Then जो चॅप्टर बदनाम आहे, काही मित्र असतात बघा किंवा काही विद्यार्थी असतात वर्गात, नुसती बदनामच असतात, काय करू द्यात नाही करू द्यात, अंगलट त्यांच्याच येतंय, बिचाऱ्यांनी काय केलेलं पण नसतंय, त्यांना शिव्या बसतात. असा चॅप्टर आहे हा, ऍप्लिकेशन ऑफ डेफिनेट इंटिग्रेशन. बिचारा बिनकामाचा बदनाम आहे, अवघड आहे अवघड आहे अवघड आहे. बाळांनो साधं एक इक्वेशन असतंय आणि एरिया काढायचा आहे, लईतले 20-25 मिनिटाचा चॅप्टर आहे. लाईन मधला एरिया काढा, दोन लाईन असतील, लाईन सर्कल, लाईन पॅराबोला किंवा पॅराबोला सर्कलचे क्वेश्चन सराशे कमी येत आहेत. मग हे असतं हो, इथं पण बेसिक इंटिग्रेशनच पाहिजे आहे, लय अवघड काय नाही आहे. मी म्हणतो हा सगळ्यात इझी मध्ये बसतोय. बेसिक इंटिग्रेशन आलं, 4 मार्क फुकट आले. ठीक आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना डिफरन्शियल इक्वेशन करायचं आहे त्यांच्यासाठी बेसिक डेरिव्हेटिव्ह आणि बेसिक इंटिग्रेशन येणं गरजेचं आहे. डिफरन्शियल इक्वेशन तयार करणं, तिथं तुम्हाला गोष्टी डेरिव्हेटिव्हच्या लागतील, आणि सोल्युशन काढणं तिथं काही इंटिग्रेशनच्या लागतील. म्हणजे कॉम्बिनेशन ऑफ डिफरन्शिएशन म्हणजे डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशनचं चॅप्टर आहे. आणि हा चॅप्टर थोडासा ऍव्हरेज साईडला आहे. काय ऍव्हरेज साईडला आहे? दोन्हीकडचं लागेल. इथेही थेरॉटिकल क्वेश्चन्स थोडे शेवटचे 4, पॉप्युलेशन, बॅक्टेरिया, रेडिओ ऍक्टिव्ह डीके, हे जे क्वेश्चन्स आहेत थेरॉटिकल मुलांना अवघड वाटतात का? इक्वेशन तयार करायचं, सबस्टिट्यूशन करायचं थोडंसं टफर साईडला वाटतं. ठीक आहे, कारण तिथे दोन्ही चॅप्टर्स लागेल. राहिले दोन निवांत 5-5 मार्क देणारे चॅप्टर्स शेवटचे, प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन आणि बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन. आता प्रोबॅबिलिटी आणि बायनॉमियल ऍक्च्युली हा का पॉइंट टाकला, इथं कुठेतरी घुसवू शकत होते ते, कारण binomial distribution, normal distribution, uniform distribution हे सगळे डिस्ट्रीब्युशनचे टाईप आहेत. पुढे तुम्ही बीएससी किंवा engineering ला गेला तर येईल. एकच फॉर्म्युला आहे ना इथं, त्या एका फॉर्म्युलासाठी तुम्हाला 5 मार्क मिळणार आहेत. कुठला formula? N C X P raise to X Q raise to N minus X, हे तर आहे. आणखीन इथं काय म्हणणार, मीन डेव्हिएशन, मीन काढायला लावतील, व्हॅरियन्स काढायला लागतील, स्टँडर्ड डेव्हिएशन काढायला लावतील. हे फुकट आहे, हे मार्क सोडू नका, 10 मार्क आहे. मग तुमच्यासाठी सांगतो बाळांनो, maths ज्यांनी केलाच नाही, हातच लावला नाही किंवा काय नव्हतं, मागचे 24 मार्क्स फर्स्ट सेक्शनचे जे हे चॅप्टर सांगितले, logic, matrices, pair of straight line, LPP, हे 24 मार्क्स आणि हे 10, 34 marks within 3 to 4 days तुम्हाला मिळणार आहे. अजून ज्यांनी अभ्यासच केला नाही त्यांनी पुढच्या 3-4 दिवसात हे 34 मार्क्स कलेक्ट करा.
एकदा का हे मार्क्स 34 मध्ये समजा 30 पडणार जरी असे वाटले, PYQ मी दिलेत मोबाईल मधनं, त्यातनं घ्या सोडवा, एक्झॅक्ट एवढी मस्त फिलिंग येईल ना की 4-1 दिवसामध्ये 30-34 मार्क्स मिळाले, कॉन्फिडन्स ढगात, एकदम ढगात रॉकेटमधनच, मग ऑटोमॅटिक बाकीचे चॅप्टर करायला चालू होतील. कारण जर टेन्शन वाढलं तर होणार नाही. ज्यांनी अजून अभ्यास चालू केला नाही त्यांनी सेकंड सेक्शन डिफरन्शिएशन पासून चालू नका करा. कॉन्फिडन्स येणं गरजेचं आहे आणि कॉन्फिडन्स येण्यासाठी सोपे चॅप्टर करा. कॉन्फिडन्स येण्यासाठी टफ चॅप्टर करायचे नसतात, कारण एक तर टफ आहे, तो त्रास देणार आणि क्वेश्चन नाही सुटले तर आणि टेन्शन वाढणार. त्यासाठी सिम्पल चॅप्टर्स आहेत ते पहिले करा. आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती वन शॉट लेक्चर्स पासून बाकी सगळ्या स्ट्रॅटेजी आपण शेअर करायला चालू करू. ठीक आहे, चला, thank you.